दिनांक तेरा ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट दरम्यान राष्ट्रीय अंमली पदार्थ विरोधी जनजागृती अभियान राहाता शहरात राबवण्यात येत असून त्यासाठी शहरातील शाळेमध्ये विद्यार्थ्यांना अंमली पदार्थांपासून होणारे दुष्परिणाम तसेच अंमली पदार्थ सेवन केल्यामुळे समाजाला होणारा त्रास, त्यातून गुन्हेगार होण्याची शक्यता याविषयी अंमली पदार्थ विरोधी जनजागृती करण्यात येणार असल्याचे राहाता पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नितीन चव्हाण यांनी सांगितले. केंद्रीय गृहमंत्री यांच्या आदेशानुसार राज्यातील सर्व पोलीस स्टेशनमध्ये हा उपक्रम राबवण्यात येत असून सदर अंमली पदार्थ विरोधी जनजागृती ही किरण कुमार कबाडी, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर, सोमनाथ वाघचौरे, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर, शिरीष वमने, उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली राबवण्यात येत असल्याचं चव्हाण यांनी सांगितलं. राहता शहरातील शारदा शाळेतील आणि सेंट जॉन स्कूल या ठिकाणी अंमली पदार्थ विरोधी जनजागृती अभियान आयोजन राबवण्यात आलं होतं. यामध्ये शारदा शाळेतील एनसीसीच्या विद्यार्थ्यांनी आणि विद्यार्थिनींनी शहरातून मुख्य रस्त्यावरून रॅली काढली. या रॅलीमध्ये विद्यार्थ्यांनी अंमली पदार्थांच्या विरोधात घोषणा देत अंमली पदार्थांच्या सेवनानं होणारे दुष्परिणामाचे फलक विद्यार्थ्यांनी हातात धरले होते. तर अंमली पदार्थ घेण्याचे टाळा आणि आपले आणि घरच्यांचे जीवन वाचवा अशा प्रकारच्या घोषणाही विद्यार्थी देत होते. तर सेंट जॉन स्कूल या ठिकाणी अंमली पदार्थांच्या विरोधात चित्रकला स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं, अशी माहिती चव्हाण यांनी दिली.
माननीय केंद्रीय गृहमंत्री यांचे सूचनेनुसार, महाराष्ट्र राज्याचे माननीय पोलीस महासंचालक यांच्या आदेशानुसार आणि अहमदनगर जिल्हा पोलीस अधीक्षक सो यांचे मार्गदर्शनाखाली दिनांक तेरा ते सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस या दरम्यान संपूर्ण जिल्ह्यात राष्ट्रीय अंमली पदार्थ विरोधी जनजागृती अभियान हे राबविण्यात येत आहे. सदर अभियानाच्या अंतर्गत आज आम्ही राहता पोलीस स्टेशनच्या हद्दीत सेंट जॉन शाळेत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले आणि अंमली पदार्थाविरुद्ध जनजागृती व्हावी याकरिता त्यांची चित्रकला स्पर्धा आयोजित केली होती. तसेच शारदा शाळेत देखील अंमली पदार्थांची वापरामुळे होणारे दुष्परिणाम याबाबतीत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात येऊन अंमली पदार्थ यांच्या वापराविरोधात एक रॅली काढून प्रबोधनाचं काम केलेलं आहे आणि दिनांक सतरा पावेतो ही अभियान आमची कंटिन्यू सुरू राहणार आहे.
या रॅलीमध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक कोमल कुमावत, कॉन्स्टेबल गंभीरे, शाळेतील मुख्याध्यापिका गुंजाळ, पर्यवेक्षक देशमुख आदींसह शिक्षक, विद्यार्थी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. येस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी संदीप वाभळ, राहाता.